नाशिकमधील गंगापूर रोड या परिसरामध्ये आकाशवाणी टॉवर जवळ 3 BHK 1809 square फीटचा फ्लॅट विकणे आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग, देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंगला अटॅच टफन ग्लाससोबत या ठिकाणी बाल्कनी मिळते. हा पूर्ण फ्लॅट वास्तूप्रमाणे आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये किचन आपणास मिळतो. किचन आपण बघू शकता. किचनला लागून dry balcony, spacious dry balcony या ठिकाणी मिळते. देण्यात आलेला कॉमन वॉशरूम वेस्टर्न कमोडसोबत. देण्यात आलेला पहिला बेडरूम जो मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूम, यानंतर अटॅच बाल्कनी देखील आपणास मिळते. या 3 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिन, देण्यात आलेला दुसरा बेडरूम, या दुसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम आणि अटॅच स्टँडिंग बाल्कनी या ठिकाणी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. लोकेशन वाईज ही प्रॉपर्टी अतिशय प्राईम लोकेशनला आहे. देण्यात आलेला तिसरा बेडरूम अटॅच स्टँडिंग बाल्कनीसोबत. जवळपास प्रत्येक बेडरूमला या ठिकाणी बाल्कनी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. 3 BHK 1809 square फीटचा फ्लॅट आहे. आस्किंग प्राईस आहे 8,000 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.